नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासकृष्ट म्हणजे एकवीस मार्च पासून ते तीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात फक्त एकवीस मार्चपासून तर मार्च मार्च वातावरणामध्ये मा ढगाळ वातावरण राहणार आहे पण ढगाळ वातावरण राहिल्यामुळे उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात यायचा आता विभागावर बघायचं झालं तर राज्यामध्ये एकवीस मार्च ते तीस मार्चपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि उन्हाची तीव्र वाढत जाणार आहे आणि रात्रीच्याला गारवा दान आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील एकोणतीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे तर पण रात्रीच्याला थंडीचा गारवा दानवणार आहे दिवसा तापणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घेतात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील एकोणतीस मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही दिवसा उन्हाचा पारा जास्त राहील रात्रीच्या थंडीच्या थंडी जाणवेल थंडी म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा आणि अंशाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत जाणारे एकेचाळीस बेचाळीस अंश पर्यंत उन्हाची पारा वाढत जाणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता जवळपास दहा दिवस पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही अचानक जर वातावरणात बदल झाला तर एक मेसेज दिला जाईल धन्यवाद अचानक जर वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज झाला जाईल